नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे मिक्स डाळीचे सांडगे. तर चला आपण मिक्स डाळीचे सांडगे कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत मिश्र डाळीचे सांडगे. तर मी इथे मुगाची डाळ घेतलेली आहे, त्यानंतर मटकीची डाळ घेतलेली आहे आणि चणा डाळ घेतलेली आहे, हरभऱ्याची डाळ आपली. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तिन्ही डाळी छान स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्या डाळी कमी जास्त करू शकता, तुम्हाला हव्या तेवढ्या. तर मी या सेम वाट्या घेतलेल्या आहेत. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, एक पातेलं घ्यायचं आहे आणि पातेल्यामध्ये आपल्याला मुगाची डाळ टाकायची आहे. तर पातेल्यामध्ये मी मुगाची डाळ टाकत आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, पाणी घ्यायचं आहे. पाणी आपल्याला पातेल्यामध्ये टाकायचं आहे आणि आपल्याला डाळ छान अशी हाताने चोळून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर डाळीमध्ये मी पाणी टाकत आहे आणि चोळून घ्यायची आपल्याला डाळ, कारण की डाळीमध्ये धूळ वगैरे असते ना, ती निघून जाते मग स्वच्छ चोळून धुतल्यामुळे. तर ह्या पद्धतीने आपल्याला चोळून घ्यायची आहे आणि 2 ते 3 पाण्याने आपल्याला डाळ छान अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर 2 ते 3 पाण्याने मी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर तिन्ही डाळी मी धुवून घेतलेली आहेत आणि वेगवेगळ्या पातेल्यामध्ये ठेवलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर आता आपल्याला काय करायचं आहे, या तिन्ही डाळीमध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. डाळीच्या वर येईल इथपर्यंत आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि 2 तासासाठी आपल्याला तसंच ठेवायचं आहे. तर आता आपण काय करणार आहोत, 2 तासानंतर बघूया. तर इथे 2 तास झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, डाळीमधलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर मी ते एक चाळणी घेत आहे आणि आपल्याला मोठं पातेलं लागणार आहे. तर मोठं पातेलं घेतलेलं आहे मी. तर आता आपण चाळणीमध्ये डाळ टाकून घेणार आहोत आणि ह्याच पद्धतीने आपल्याला तिन्ही डाळी चाळण्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. वेगवेगळ्या चाळण्यामध्ये 3 चाळण्या घेतलेल्या आहेत मी, त्याच चाळण्यामध्ये आपल्याला एक एक डाळ टाकून घ्यायची आहे. आणि ते पाणी आपल्याला जे पाणी निघतं डाळीचं पातेल्यामध्ये, तर ते पाणी आपल्याला फेकून न देता आपल्याला झाडांना द्यायचे आहे. तर आता परत ही दुसरी चाळणी घेतलेली आहे मी आणि ह्यामध्ये आता आपल्याला घालायची आहे मटकीची डाळ. ह्याच पद्धतीने आपल्या तिन्ही डाळीमधलं पाणी काढून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि जे पाणी आपलं राहिलेलं आहे ते पाणी आपल्याला फेकून न देता झाडांना टाकायचं आहे, कारण पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे सध्या, त्यामुळे ते पाणी फेकून न देता तुम्हीसुद्धा झाडांना टाका. तर आता आपल्याला मी काय केलेलं आहे, एक छोटी वाटी लसूण घेतलेलं आहे आणि 2 चमचे जिरे घेतलेले आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरमधून हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर लसूण आणि जिरे आपण छान मिक्सरमधून जाडसर वाटून घेणार आहोत. तर चला आता मी वाटून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही, आणि जाडसरच वाटून घेतलेलं आहे. ह्या व्यतिरिक्त दुसरं काही घेतलेलं नाही, मी फक्त लसूण आणि जिरे घेतलेले आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच भांड्यामध्ये आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे.
तर आता आपण पहिले चण्याची डाळ टाकून घेणार आहोत आणि आपल्याला डाळसुद्धा बारीक वाटून घ्यायची आहे. थोडी थोडी डाळ टाकायची आहे, एकदम जास्त डाळ टाकायची नाही आणि वेगवेगळ्या डाळी वाटून घ्यायच्या आहेत, कारण की एकदाच आपण जर तिन्ही डाळी एकत्र वाटायला घेतल्या तर बारीक होत नाही, म्हणजे चणा डाळ लवकर बारीक होत नसते. ह्या दोन्ही डाळीसोबत वाटल्या त्या होतात बारीक, पण चणा डाळ आपली बारीक होत नाही त्यामुळे. तर इथे ह्या पद्धतीने मी डाळ वाटून घेतलेली आहे. तर आता आपण काय करायचं, आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे आणि पातेल्यामध्ये आपल्याला वाटलेली डाळ टाकायची आहे. तर आता आपल्याला पातेलं घ्यायचं आहे आणि पातेल्यामध्ये डाळ टाकायची आहे. तर पातेल्यामध्ये मी डाळ टाकून घेते. बघू शकता या पद्धतीने मी डाळ बारीक करून घेतलेली आहे. तर आता आपल्याला ह्याच पद्धतीने सर्व डाळ बारीक करून घ्यायची आहे. तर तिन्ही डाळीसुद्धा मी वेगवेगळ्या पद्धतीने बारीक करून घेणार आहे, म्हणजे एकदाच करून नाही घ्यायची आपल्याला त्या बारीक. ह्या दोन्ही केल्या तरी चालेल सोबत, पण चणा डाळ आपल्याला वेगळीच बारीक करून घ्यायची आहे, कारण चणा डाळ लवकर बारीक होत नाही, त्यामुळे आपल्याला ती सेपरेटच बारीक करून घ्यायची आहे. तर तुमच्याकडे कोणत्या कोणत्या पद्धतीच्या डाळी तुम्ही सांडग्यासाठी वापरतात तर त्याही मला सांगा. आमच्या इकडे काय करतात गावाकडे, उडदाची डाळ आणि मुंगाची डाळ ह्या दोन्हीच डाळीचे सांडगे बनवतात. आणि मी जिथे राहते तिथे मटकीची डाळ, मूग डाळ आणि आपली चणा डाळ ही वापरतात. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे मिश्रण या डाळीमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला ते जिरे आणि आपण जे लसूण बारीक केलेला आहे तो छान असा एकजीव करून घ्यायचा आहे आणि डाळ आपल्याला छान फेटून घ्यायची आहे 7 ते 8 मिनिट. एकदम अशी हलकी होती आपण छान डाळ फेटून घेतल्यामुळे. आणि काही काही बायकांची तक्रार असते की सांडग्याची भाजी लवकर शिजत नाही, तर ती कशामुळे शिजत नाही? आपण काय करतो, मिक्सरमधून काढल्या काढल्या सांडगे टाकायला सुरुवात करतो, त्यामुळे ते सांडगे अजिबात शिजत नाहीत. तर काय करायचं, कधीही सांडगे बनवताना डाळ छान फेटून घ्यायची आहे आणि कशी फेटायची तर ह्या पद्धतीने फेटायची. आणि फेटून कशी आपल्याला कळेल, म्हणजे समजणार कसं की कशी फेटायची कशी नाही, तर काय करायचं, वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये थोडंसं आपल्याला मिश्रण टाकून बघायचं आहे. ते अलगद वर येतं, त्या म्हणजे ती डाळ फेटून झालेली असते. तर मी काय करणार आहे, वाटीमध्ये पाणी घेणार आहे आणि त्यामध्ये टाकून बघणार आहे. तर अलगद वर आलेलं समजाय की आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे फेटून. तर इथे मी वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे, ते बघा अलगद असा गोळा वर आलेला आहे. एवढी डाळ फेटून घ्यायची आहे. तर मी 7-8 मिनटं छान डाळ फेटून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. तर कोथिंबीर मी छान छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि बारीक चिरून घेतलेली आहे. तर आता आपण कोथिंबीर घालूया यामध्ये. तर इथे कोथिंबीर मी घातलेली आहे आणि आपल्याला छान एक मिक्स करून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने मी मिक्स करून घेत आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. 2-3 सेकंदात छान मिक्स करून होते, जास्त वेळही लागत नाही आणि सांडग्याची भाजी शिजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही आहे. तर तुम्ही या पद्धतीने सांडगे नक्की करून बघा आणि खूप छान टेस्ट येते ह्या भाजीला.
आणि गावाकडे कशी सुरुवात सांडग्यापासूनच सुरुवात करतात. आमच्या गावाकडे कसं पहिले सुरुवातीला सांडगे आणि नंतर मग बाकीचे पदार्थ करायला सुरुवात करतात. तर मी बाहेर काय केलेलं आहे, चटई टाकलेली आहे आणि चटईवर मेन कापड टाकून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं डाळीचं मिश्रण हातावर घ्यायचं आहे आणि छान छोटे छोटे सांडगे तोडून टाकायचे आहेत. ह्या पद्धतीने टाकत आहे मी तोडून. तर आमच्या गावाकडे काय म्हणतात त्याला, कोरवडा म्हणतात किंवा वडे म्हणतात किंवा कोणी कोणी सांडगेसुद्धा म्हणतात. तर ह्याच पद्धतीने मी सर्व सांडगे तोडत आहे आणि तोडून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर बघू शकता आपले सांडगे तोडून झालेले आहेत. तर कशी झाली आपली सांडगे रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.